नमस्कार, Anushka's Homemade रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाकातील पुऱ्या. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 कप मैदा, 1.5 कप बारीक रवा. रवा बारीक घ्यायचा आहे. बारीक नसेल तर जाड रवा मिक्सरला बारीक करून घेतला तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 टीस्पून बेकिंग पावडर, 2 चिमूटभर बेकिंग सोडा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे कडक तेलाचे मोहन घालायचे. नंतर सर्व साहित्य चमच्याने मिक्स करून घेणे. थंड झाल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यासाठी लागणार आहे इथं 1 कप दही. दही घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचे आहे. थोडंसं तेल घालून पीठ मऊ करून घ्यायचे आहे. मळून घेतलेले पीठ 3 ते 4 तास भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर आपण पुऱ्यासाठी लागणारा पाक बनवून घेऊया. त्यासाठी आपण 1.5 वाटी साखर, 1 वाटी पाणी घेऊया. साखर विरघळेपर्यंत मिक्स करत राहणे. अर्धा चमचा वेलची पावडर, थोडंसं जायफळ किसून घालूया. एक तारी पाक न करता थोडासा चिकट झाला की गॅस बंद करायचा. येथे आपला पाक तयार झाला आहे. 4 तासानंतर पीठ चांगले फुगले आहे. परत एकदा मऊ करून घेणे. छोटे छोटे गोळे घेऊन puri लाटून घ्यायची आहे. puri जास्त जाड न लाटता मीडियम साईजची लाटायची आहे. या पद्धतीने सगळ्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत.
येथे मी तेल गरम करत ठेवलेले आहे. मीडियम गॅसवरती puri तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता puri टम्म फुगलेली आहे. या पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गरम puri पाकात टाकून 2 मिनिटांनंतर काढून घ्यायची आहे. पाक कमी पडल्यास याच मापात परत पाक बनवून घ्या. puri खूप खुसखुशीत होते आणि खायला खूप छान लागते. ही रेसिपी नक्की ट्राय करा. या पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.